दाखवणार आहोत की भूमी अभिलेख विभागाचा घोटाळेबाज अहवाल. भाग 2 मध्ये आपण दाखवणार आहोत भालचंद्र कुशा पाटील या शेतकऱ्याचे पैसे कुणाच्या घशात. चेकने कमिशनची लाच घेणारा प्रांत कार्यालयातला प्रकाश पाटील कोण? मुंबई वडोदरा महामार्गामध्ये घोटाळ्याचा भराव. मुंबई वडोदरा महामार्ग जो आपल्या ठाणे पालघर जिल्ह्याला लागून चाललेला आहे आणि या महामार्गाच्या संपादनामध्ये हजारो शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम कोणी केलं याचा पूर्ण कच्चा चिट्ठा घेऊन येत आहे. मी आहे प्रमोद पवार आणि आपण पाहता महाराष्ट्र 24 न्यूज नेट. लवकरच या सगळ्या भ्रष्टाचाराचा, घोटाळ्याचा पर्दाफाश करण्यासाठी आपण 5 भागामध्ये ही पूर्ण मालिका दाखवणार आहोत. भाग 1 मध्ये आपण दाखवणार आहोत की भूमी अभिलेख विभागाचा घोटाळेबाज अहवाल. भाग 2 मध्ये आपण दाखवणार आहोत भालचंद्र कुशा पाटील या शेतकऱ्याचे पैसे कुणाच्या घशात. भाग 3 मध्ये आपण दाखवणार आहोत चेकने कमिशनची लाच घेणारा प्रांत कार्यालयातला प्रकाश पाटील कोण. भाग 4 मध्ये आपण बघणार आहोत की आदिवासींच्या जमिनीचे पैसे हडपणारे भिवंडी प्रांत कार्यालयातले रॅकेट कोणाचे. आणि शेवटच्या 5व्या भागात आपण बघणार आहोत की हायवेच्या संपादनाला मंजुरी मिळाल्यानंतर कुणी रजिस्ट्रेशन केले, कुणी नोंदणीकृत खरेदी केले आणि लोकांच्या जमिनी हडपल्या, याचा सगळा पर्दाफाश करण्यासाठी लवकरच येत्या 5 भागांमध्ये या मालिकेमध्ये आपण हा भ्रष्टाचाराचा पूर्ण पर्दाफाश करणार आहोत. आम्ही आपणास विनंती करतो की आपल्या सर्व परिचित लोकांना ही लिंक पाठवा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा, आमच्या पेजला फॉलो करा आणि तुमच्याकडे अशा प्रकारची माहिती असेल तुमच्या आजूबाजूला किंवा तुम्ही स्वतः या संपादन प्रक्रियेमध्ये जर बाधित असाल, अन्यायग्रस्त असाल तर तुमची माहिती आम्हाला द्या. आपण सगळ्यांनी पुढे येऊन जर या भ्रष्टाचारावर बोललं नाही तर हे भ्रष्ट मुजोर अधिकारी आणि दलाल आणि त्यामध्ये अनेक राजकीय नेते हे आपल्या शेतकरी बांधवाला पूर्णपणे उद्ध्वस्त करतील. हे शेतकरी बांधवाला उद्ध्वस्त होण्यापासून जर रोखायचं असेल तर तुम्हाला पुढे यावं लागेल. आम्ही तुमच्या सोबत आहोत. येत्या काळामध्ये भिवंडी तालुक्यात, वाडा तालुक्यात, वसई तालुक्यात, शहापूर तालुक्यात कशा प्रकारे गरीब शेतकऱ्यांना लुबाडलं, कशा प्रकारे त्यांच्याकडनं 5, 10, 15, 20% कमिशन अधिकाऱ्यांनी दलालांमार्फत घेतलं, याची मोडस ऑपरेंडसी काय होती, याचा पॅटर्न कसा होता, कसे चेक घेतले जायचे, कशी कॅश कन्वर्ट केली जायची, कसा खोटं विवरणपत्र बनवलं जायचं, कसे रजिस्ट्रेशन मारले जायचे, कसे ॲग्रीमेंट दिले जायचे, कसे हमीपत्र दिले जायचे, हे सगळं घेऊन आम्ही येत आहोत. महाराष्ट्र 24 न्यूज नेट या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.